नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज. वाशिम जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या पंचायत समिती मंगरुळपीर येथे कार्यरत असलेले पंचायत विभागातील विस्तार अधिकारी भाऊराव बेलखेडकर हे 31 जुलै 2025 रोजी सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांचा सेवानिवृत्ती सत्कार समारंभ पंचायत समिती मंगरुळपीर येथे सपत्नीक करण्यात आला आहे. त्यांना पुढील आयुष्यासाठी उपस्थित अधिकारी व तसेच कर्मचारी यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. त्यांच्या शासकीय कार्याची दखल घेत त्यांनी केलेल्या कार्यकाळामध्ये शासनाकडून त्यांना अनेक पुरस्कार सुद्धा प्राप्त झाले आहेत. निवृत्ती समारंभाप्रसंगी मंगरुळपीर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी तसेच सहाय्यक गटविकास अधिकारी व ग्रामसेवक कर्मचारी तसेच पत्रकार बांधव यांची उपस्थिती होती. जनता न्यूज, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
हो का?